हाय फ्रेंड्स, मी वर्षा वर्षा अँड प्रांजल व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. माझा एटी सेवन व्लॉग. तर आज आपण पाहणार आहोत रेडिमेड गाऊनची फिटिंग कशी करायची घरच्या घरी, शोल्डर कसं कम करायचं, बाही कशी कम करायची आणि बाहेरचा गाऊन आला तर किती पैसे घ्यायची पूर्ण माहिती देणार आहे. गाऊन समोरच्या साईडनं असा लांब छोटा होऊन जातो आणि मागच्या साईडनं लांब लांब दिसतो, तर त्याची पण तुम्हाला भरपूर अशी माहिती देणार आहे मी. आणि जो मोंढा राहतो, मोंढ्या जो फुगा येतो फिटिंग करायच्या वेळेस, तो फुगा कसा कम करायचा त्याची पण माहिती देणार आहे. तर हा गाऊन घेतला आहे मी. आता ह्याची साईज तुम्ही बघू शकता. जे हायटेड बायका राहतात त्यांना तर हे लांब गाऊन जमून जातात, पण जे छोट्या हाईटचे राहतात, जसे माझ्यासारखी, माझी हाईट पण छोटी आहे, तर मला हे जी माझा कुंभा आहे तोपर्यंत याची लांबाई येऊन जातो, तर मला हा कम करायचा आहे आणि मी प्रत्येक गाऊनला कमच करून घेते. आता हे बघा, खालच्या साईडनं बी जे पायाजोड आहे ते पण आपल्याला हे कम करून घ्यायचं आहे, किती करायचं ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर याला पहिले आता मी शिदा करून घेते, उलटा आहे. तर तुम्ही ना चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा, बेल आयकॉनला हे प्रेस करा, जेव्हा बी मी व्हिडिओ अपलोड करीन तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता आपल्याला याच्या शिलाया खोलून घ्यायच्यात. मी हेअरकटचे याब्रोचे व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्हाला बघायचं असेल तर मी तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. तसे मी कंटिन्यू मिनी व्लॉग अपलोड करते. पण दोन्ही बाई काढून घेतली आहे मी, लगेच शिलाया खुलता, काहीच नाही टाईम नाही लागत, नाही तर तुम्ही सुईनं पण खोलू शकता. आता तुम्हाला वाटलं तर याला जास्त अशा वळ्या पडल्या तर प्रेस करून घ्यायचं. आता मी काही प्रेस नाही करत. आता हा जो डेली गाऊन आहे वापरते मी तो आहे हा. तर याच्या बाही तुम्ही बघू शकता, एकदम छोटी साईज करेल आहे मी, अशाच वापरते घरी आणि छान दिसत आहे. आणि इथं फुगा पण पडत नाही आणि याची शोल्डर तुम्ही बघू शकता, लांबाई पण बाहीची, इथं फुगा पण पडत नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. आता तुम्हाला वाटलं तर तुम्ही टेपान टेपनं मोजून घेऊ शकता. आता मी हे गाऊनचीच बाई याच्यावरती ठेवते कपड्यावरती आणि चॉकनं असं अशी खून करून घेते. दोन्ही बाईची अशी घडी मारून घ्यायची, व्यवस्थित असं प्रेस करून घ्यायचं, खालती वरती कपडा नाही झाला पाहिजे. आणि परत गाऊनची बाई ठेवायची, या टेप घ्यायचा आणि व्यवस्थित लांबाई मोजून घ्यायची. तुम्हाला फिटिंग किती करायची आहे बाहीमध्ये त्याचं पण व्यवस्थित असं खडूने आखून घ्यायचं. जसं आपण ब्लाऊजचं कापड काटतो त्याच प्रकारे गाऊनचा पण व्यवस्थित असा काटून घ्यायचा. जो गाऊनचा कापड राहतो तो एकदम असा ढिला राहतो, ब्लाऊजचं फिटिंग राहते. आता याचे पण असे चारी प-, पदर असे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे. आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. जो फिटिंगचा गाऊन आहे तो परत मी त्याच्यावरती ठेवला, या तुम्ही टेप पण घेऊ शकता आणि असं चॉकनं आखू, आखून घ्यायचं.
आणि असा गोल आकार देऊन शानी खडूनी आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. थोडासा अर्धा इंच कपडा शिलाईसाठी सोडायचा, तो सोडला आहे मी थोडा. आता हे असं खडूने आखून घेतली तर ही जी रेषा आहे ही मागच्या बाजूची आहे आणि जी खोलमधून आहे ती समोरून घ्यायचं आहे, समोरची आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर आपल्याला जी पुढची रेषा आहे त्याच्यावरून कट करून घ्यायचा आहे. आता आपण हे सीधं करून घेऊ. गाऊन सीधं केला की आपल्याला आता हा समोरच्या बाजूनी थोडा थोडा असा कट करून घ्यायचा आहे. असं केल्याने आपल्या गाऊनला जसं खाली हात केला की फुगा पडतो, तो फुगा पडणार नाही, छान अशी व्यवस्थित फिटिंग येईल. तर तुम्ही नक्की हे करून बघ जा घरी. दोन्ही साईडनं कट करून घ्यायचा कापड, थोडा थोडा कट करायचा, जास्त नाही. छान असा खोल बाजू घेऊन घ्यायची, शोल्डर लवकरच कट करायचा. आता मी हे दोन्ही साईडनं कट करून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. जो मागचा कपडा आहे तो थोडासा जास्त दिसायला पाहिजे आणि समोरून असा खोल दिसायला पाहिजे. जसं आपण ब्लाऊजला लावतो त्याच प्रकारे थोडं थोडं, जास्त नाही. ब्लाऊजचं जास्त आपण खोल घेतो आणि ब्लाऊजची फिटिंग राहतो. या हे जे गाऊन आहे मॅक्सी हे थोडी ढिल्ली राहते. आता जी बाही आहे बाहीचं पण आपल्याला सेम तसंच करायचं आहे. पुढच्या बाजूचे दोन्ही साईडनं असं थोडासा खडून आखून घेऊया आणि कट करून घेऊ. यानं वळ्या पडतील नाही आणि फुगा पण येणार नाही बाहीला. चला तर आता आपण जोडून घेऊया. आता हे बघा, हा जो आहे बाही अशी लावून घ्यायची आहे आपल्याला आणि बाहीच्या खाली जो एक्स्ट्रा कापड आहे तो आपण कट करून घेऊया. आणि जी बाही आहे थोडासा कपडा सोडून शानी आपल्याला अशी जॉईंट करायची आहे. असं पहिले व्यवस्थित हे करून घ्यायचं, ठेवून बघायचं. आता एका खडून याला अशी निशाण करून घेते. इथून आपल्याला कपडा लावणं स्टार्ट करणार आहे. जे खडूच्या इकडल्या साईडचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घेऊया आपण नंतर. आता याच्यावर अशी शिलाई मारून घेते. बाही लावायच्या वेळेस जे बाहीचा कपडा आहे तो असा हलकासा ताणून धरायचा, फक्त जो जे शोल्डर आहे ते नाही, फक्त बाहीचा कपडा असा ताणून धरायचा आहे. आता बाहेरचे गाऊन आले तुमच्याकडे शिलाई मारायसाठी या फिटिंगसाठी तर किती पैसे घ्यायचे, तर तुम्ही ज्या एरियात राहत असाल जे इतर बायका घेतात तेवढे घ्यायचे. मला तर असं वाटते महागाईच्या मानाने सत्तर नाही तर ऐंशी रुपये घ्यायचे, कारण की आता रील पण महाग आहे. आणि गाऊनची फिटिंग करायच्या वेळेस जसं गाऊनला पुरं बा शोल्डर वगैरे खोलावं लागतं, त्याची कटिंग करावं लागते आणि कटिंग केल्यानंतर व्यवस्थित जोडून द्यावं लागतं आणि पूर्ण गाऊनवर शिलाई मारावं लागतं. खालच्या साईडनं पण कमी करून घ्यायचं घ्यावं लागतं, तर थोडा टाईम जातो आहे. तर सत्तर ऐंशी रुपये घ्यायला पाहिजे. आता रील पण महाग झाली आहे. आता अशी सर्व हे बाया दोन्ही पण लावून घेते.
बाही लावून घेतली आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या बाया घेऊ शकता. मी एवढ्याच घालते, माझ्या गाऊनच्या बाया एवढ्याच राहतात. आता आपण याची फिटिंग करून घेऊया. उलटा करून घेतला मी. आता जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथून तिथून पूर्ण गाऊनला शिलाई मारू शकता. आता मी अर्धाच अर्धीच शिलाई खोलली तर अर्धीच मारून घेते. आता हा जो एक्स्ट्रा कपडा आहे हा कट करून घेते. असेच आपल्याला हा दोन्ही बाया, आता हे दुसरी पण अशीच लावून घेते. असं माप घेऊन घ्यायचं दोन्ही बायाचं, ठेवून शानी एकमेकीवर, आणि तेव्हाच शिलाई मारून घ्यायची. आता हे बघा, याच्याच मापाची आता दोन्ही बायाला शिलाई मारून घेतली मी. आता आपल्याला याची लांबाई खूप आहे, एकदम जमीन घासते, एकदम पोत्यासारखा होते हा मला. तर मी अशी प्लेट मारून घेतली आणि अशी प्रेस करून घ्यायची आपल्याला. ते तुम्हाला असं तुमचा गाऊन खालीवर होत असेल तर तुम्ही खडून असं आखून घेऊ शकता या प्रेस मारू शकता. प्रेसनं काय होते, जी निशाण आहे ती मिटत नाही आणि आपण व्यवस्थित अशी शिलाई मारू शकतो. इस्त्री करून घ्यायची थोडीशी तुम्हाला वाटलं तर. आता मी हे व्यवस्थित हे करून घेतलं. आता आपल्याला याच्यावर शिलाई मारून घ्यायची आहे गोल. ही प्लेटची घडी मारायच्या वेळेस व्यवस्थित करून घ्यायची, तेव्हाच मारू मारायची. काय होतं माहिती आहे का, कॉटनचा जो गाऊन राहतो तो एक दोन वेळा आपण धुवून काढला की तो जमा होऊन जातो आणि तो छोटा छोटा होऊन जातो. तर असं नाही झालं पाहिजे. तर तुम्ही काय करायचं, थोडंसंच कपडा घ्यायचा आणि तेव्हा हे करायचं. आता मी माझ्या हाईटच्या मानाने घेतला, हा एक दोन वेळा धुतला तरी हा छोटा होणार नाही. मी जास्त नाही, एकदम असं तीन की चार बोटं ठेवून शानीच शिलाई मारून घेतली आहे. आता हे व्यवस्थित फिटिंग करून घेतली मी. तुम्ही या पद्धतीने नक्की करा आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित प्लेट आली पाहिजे, नाही तर ज्या बायका जास्त असं छातीमध्ये मोठ्या राहतात त्याचं काय होते की समोरचं बाजू जी आहे ते तणगून जाते आणि मागून लंबा दिसते गाऊन. तर या गोष्टीची काळजी घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकता छान अशी फिटिंग झाली आहे. घालून पण बघितला मी, अंगामध्ये टाकून बघितला आहे, बघा मस्त. तर तुम्ही पण या पद्धतीने करा नक्की फिटिंग. व्हिडिओ आवडला.